धर्मवीर ChhatrapatiSambhajiMaharaj यांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल असे सांगत सकल हिंदू समाजाने विद्यार्थ्यांसाठी विशेष प्रक्षेपण आयोजित करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात राज्यमंत्री आकाश फुंडकर यांना निवेदन देण्यात आले. धर्मवीर ChhatrapatiSambhajiMaharaj यांचे अद्वितीय शौर्य आणि त्याग सांगणारा छावा हा ऐतिहासिक चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. विद्यार्थ्यांना इतिहासाची खरी जाणीव व्हावी, राष्ट्रभक्ती आणि नेतृत्व गुणांची प्रेरणा मिळावी यासाठी सकल हिंदू समाज अकोला जिल्ह्याने विशेष मागणी केली आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यमंत्री आकाश फुंडकर यांना निवेदन देऊन जिल्ह्यातील शाळांमध्ये हा चित्रपट गटागटाने किंवा संपूर्ण शाळेला एकत्रित दाखवण्याची विशेष व्यवस्था करण्याची विनंती करण्यात आली आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट विद्यार्थ्यांसाठी अत्यंत प्रेरणादायी ठरेल असे सकल हिंदू समाजाचे मत आहे. संबंधित निवेदनाच्या प्रती जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी आणि शिक्षण अधिकाऱ्यांनाही सुपूर्द करण्यात आल्या असून प्रशासनाने या मागणीवर सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना इतिहासाची खरी ओळख करून देण्यासाठी आणि संस्कारक्षम भविष्यासाठी हा चित्रपट दाखवला जावा अशी समाजाची मागणी असून प्रशासन यावर काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज सकल हिंदू समाजातर्फे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले. जेवढे गरीब विद्यार्थी आहे आणि शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांना छावा चित्रपट हा मुफ्त दाखवण्यात यावा एवढी विनंती आम्ही शासन दरबारी केलेली आहे. तरी आम्ही सकल हिंदू समाजातर्फे पुन्हा प्रशासनाला ही विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना हा पिक्चर मुफ्त दाखवण्यात यावा आणि त्यांना आपला इतिहास हा माहिती पडला पाहिजे, त्याच्यासाठी आपण हा निवेदन दिलेला आहे. जय शिवराय.